नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आत्ता आपण श्री गजानन महाराज मंदिर या ठिकाणी आहोत. या ठिकाणी साधारण आठ दिवसापासून बाल संस्कार वर्ग चालू आहेत. अ, काही पालक आणि काही मुलंसुद्धा आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडे थोडक्यात जाणून घेणार आहोत की नक्की बाल संस्कार वर्ग केल्यानंतर त्यांच्यामध्ये काय विशेष असं गुण किंवा काहीतरी वेगळं पण जाणवतं का. आपल्यासोबत काही पालक आहेत, त्यांच्याकडे आपण जाणून घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार. माझे नाव वैशाली शेवाळे. माझी मुलगी वैदिका शेवाळे.
बरं.
आम्ही या इथे बालसंस्कार केंद्रामध्ये आम्ही सात दिवसापासून येत आहे.
बरं.
तर माझी मुलगी रोज शाळे शाळेत जायची. शाळेतून आल्यानंतर ती आता सिनियर के जी आहे.
कितवीला आहे आता ती? बरं.
ती रोज आल्या शाळेतून आल्यानंतर मम्मी मोबाईल दे किंवा मला हे दे ते दे, थोडी चिडचिड करायची. पण बालसंस्कार केंद्रामध्ये आल्यानंतर तिला ते तो थोडा चिडचिडपणा तिचा कमी झालेला असून आता तर ती मोबाईल वगैरे बघणं तिचं कमी झालेलं आहे.
हं.
आणि आता रोज सायंकाळी ती देवाजवळ बसून श्लोक वगैरे म्हणते, गायत्री मंत्र म्हणते, चौराष्ट्रे ज्योतिर्लिंगाची नावं सांगते ती.
बरं. आणि घरी म्हणजे पहिला का कसा स्वभाव होता आणि म्हणजे पहिले तिला मंत्र वगैरे यायचे का?
आणि हां. हो, पहिले पण यायचे तिला काही श्लोक, पण इथे येऊन तिला अजून जास्त श्लोक शिकायला मिळाले या सात दिवसामध्ये जास्त.
बरं.
आणि गप्पा गोष्टी, गाणी वगैरे, परत जिजामातांची आजची गोष्ट तिला परत नवीन शिकायला मिळाली. एक दिवस सहल घेऊन गेले होते बाहेर तीन मंदिरांमध्ये.
बरं. बरं. आणि हे मला हे सांगा की सात दिवसामध्ये तिने किती वेळा सांगितलं की मला जायचं ना, असं काय म्हणलं का?
याच्यात माझ्या नाही, सात दिवसामध्ये ती कधीच म्हटली नाही की मला जायचं नाही असं. मम्मी वेळ झाला ना, तीन वाजले की ती मला रोज म्हणायची, मम्मी मला आज जायचं आहे बालसंस्कार केंद्रामध्ये घेऊन चाल असं.
अं, बाळा तुझं नाव सांग.
वैदिका दिगंबर शेवाले.
आणि कोणत्या शाळेत आहेस तू?
जैन इंग्लिश स्कूलमध्ये.
अं, टीचरचं नाव सांगता येईल तुला? नाही सांगता येत. बरं, आता या ठिकाणी आल्यानंतर तुला काय काय शिक- शिकवतात?
सौराष्ट्रे, अग्नेय, ते काय पण शिकवतात.
अजून? आणि मंत्र?
ते पण.
आणि तुला आवडतं इथं आल्यावर? आणि खाऊ भेटतो इथे? ठीक. बाळा तुझं नाव सांग.
माझं नाव तेजस्विनी नवनाथ.
आणि राहायला कुठे आहेस?
लोहगड
बरं. आणि मला हे सांग, तू आता कोणत्या शाळेत आहेस?
Mount Saint high school.
कितवीला?
Third.
बरं. आता या ठिकाणी तू प्रशिक्षणाला येते, इथे काय काय शिकवलं जातं?
श्लोक, गायत्री मंत्र सगळे.
बरं. मग तुला त्याच्यातलं आधी येत होतं आणि मग इथं आल्यानंतर तुला आणखी रिव्हिजन भेटलं.
हो.
बरं, आणखीन काय काय वेगळं वेगळं काय शिकवतात?
गायत्री मंत्र, प्रसाईमाळ, सगळे गोष्टी.
गोष्टी. बरं, त्या दिवशी तुम्ही सहलीला गेलते, तू गेली होतीस का?
हो.
काय काय पाहिलं तिथे?
पाच हां, पाच पाडा.
पाच पांडव मंदिर. बरं. आणि मग तुला येताना अं, पालक सोडतात का, म्हणजे कोण सोडतं?
मी एकटी जाते.
एकटी जाते आणि एकटी येते?
येते, हां.
मग तुला इथे यायला आवडतं?
हो.
मग तू सात दिवसामध्ये किती दिवस घरी राहिली, म्हणजे आलीच नाही तू इथे, असं काय आहे का?
नाही.
रोजच येते. तुला छान वाटतं ना इथे?
हो.
अ, तुझं नाव सांग आणि शाळा कोणती आहे तुझी? बरं, आता या ठिकाणी तू किती दिवसापासून येतोयस आणि काय काय शिकवतात तिथे? हम्म. खाऊ वाटप करतात का? मग तुला सगळ्यात जास्त काय आवडतं? गायत्री मंत्र म्हणायला, मंत्र म्हणायला का खाऊ खायला? मंत्र म्हणायला आवडतं. हं? शाळेत म्हणतो का तू मंत्र? म्हणतो ना? मॅडम नमस्कार.
नमस्कार सर.
अ, आत्ता आपल्या सोबत काही पालक आहेत किंवा काही विद्यार्थी आहेत सुद्धा आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया घेतली, तर आपण नक्की काय सांगाल, हे जे बालसंस्कार शिबिर चालू आहे तर नक्की काय आपण माहिती द्याल?
बालसंस्कार वर्ग हा मेनली मुलांना संस्कारापासून जी मुलं लांब चालली त्यांना ह्या गोष्टी सगळ्या शिकवण्यासाठी या संस्कार वर्गाचं आयोजन केलं.
बरं,
याच्याबद्दल एक खूप चांगली गोष्ट आहे की मुलांचा एका ठिकाणी बसण्याचा पेशन्स खूप वाढलेला आहे. कारण मुलं एका जागी बसतच नाहीत आणि बसली तर मुलांना मोबाईल लागतो हातामध्ये. मग गाणी, गोष्टी, स्तोत्र ह्या सगळ्या गोष्टींपासून मुलं खूप लांब जातात. इतिहासकालीन गोष्टींची आपण ह्यामध्ये सगळी माहिती किंवा गोष्टी ह्या ज्या सांगतायत त्या शिवाजी महाराजांबद्दल, संभाजी महाराजांबद्दल, जिजाऊबद्दल ह्या मुलांनी सगळं ऐकलेलं आहे, पण त्यांच्याबद्दलच्या गोष्टी ऐकली की मुलांची त्याबदली त्याबद्दलची उत्सुकता असते ती आणखी वाढते. आणि ही म मेन गोष्ट ह्या संस्कार वर्गाच्या शिबिरामुळे मुलांमध्ये हा चांगला परिणाम एक दिसतो आहे. मुलं जी एका ठिकाणी बसत नव्हती ते एका ठिकाणी बसून गाणे ऐकतात, गोष्टी ऐकतात, अभिनय करतात, त्यांच्यातले कलागुण काय काय आहेत ते पण आम्हाला पाहायला मिळतात. वेगवेगळ्या मुलांना काही काही मंत्र पाठ आहेत, पण ते घरामध्ये बसून म्हणणार नाही, पण त्यानिमित्ताने संस्कार वर्गाच्या निमित्ताने ते मुलांनी इथं म्हटली आणि घरामध्ये पण मुलं सगळे मन म्हणू लागले, मंत्रोच्चार करू लागले किंवा गायत्री मंत्र असेल, जे जे त्यांना येते त्या गोष्टींचा एक्सप्लोअर करण्याची गो जी गोष्ट आहे ती संस्कार वर्गाच्या निमित्तानं इथं घडते. याच्याबद्दल
असं काय झालं आहे का की समजा एखादा मुलगा आला आहे, दोन दिवस आल्यानंतर आला नाही, असं काही घडलं आहे का?
असं झालेलं नाही आहे. पहिल्या दिवसापासून मुलांची जी संख्या आहे ती आहे तेवढीच आहे आणि ह्या वर्ष गेल्या वर्षीच्यापेक्षा ह्या वर्षी खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे. भरपूर संख्येने मुलं इथं उपस्थित आहेत आणि सगळ्यांना ही गोष्ट आवडते आहे, ही गोष्ट मेन आहे. Thank you.
Madam नमस्कार.
नमस्कार.
आपलं हे किती वर्षाची मुलगी ही?
ही तीन वर्षाची आहे, अनन्या कपिले.
बर
तिचं पहिलंच वर्ष आहे बालसंस्कार वर्गामध्ये.
बर बर काय बदल जाणवतो आपल्याला?
आणि तिच्यामध्ये म्हणजे ती बसत नव्हती, चुलबुली फार आहे, त्यात बसणं वाढलंय छान.
बर बर
असं या साडेतीन चार वाजले की चल म्हणते, मंदिरात जाऊ. मग नवीन नवीन फ्रेंड्स झाले किंवा तिचे शिक्षक म्हणा, काकू वगैरे, त्यांना भेटायचं असतंय. मेन मुद्दा हे मेन काकू आहेत, त्यांना जास्त कुतूहल आहे. आणि मेन बसणं म्हणून मी तिला पाठवतीये. पुढचं आता सवय लागावी तिला.
सवय सवय
हम्म. मग ते काय पसायदान म्हणू द्या किंवा संध्या गायत्री मंत्र.
तिला मोबाईल आपण किती वेळ देता?
फक्त जेवताना, दुपारी जेवताना, संध्याकाळी जेवताना. दिवसभर मोबाईल वगैरे नाही देत.
मग ती मागतच नाही. बाकी तिला काही मंत्र वगैरे म्हणता येतात?
नाही. नाही, मंत्र नाही, फक्त शुभंकरोती वगैरे थोडंफार म्हणते.
हो.
हां. आणि मॅडमचं तर खूप कौतुक करण्यासारखं, एवढ्या मोठ्या मुलं येतात, त्यांनी शांतपणाने आणि खूप छान हँडल करतात सगळ्याच मुलांना. आणि सगळे भेटल्यामुळे त्यांना आनंद भेटतो, जरा वेगळं चेंज काहीतरी. शाळा वगैरे तर चालूच असतात, पण हे दहा दिवसाचा जो कार्यक्रम आहे तो खूप छान पद्धतीने पार पडतोय आणि मुलांना त्यात कंटाळा येत नाही.
आजी, कसं वाटतंय तुम्हाला इथं येऊन?
एकदम मस्त वाटतं मला.
बरं, रोज येता तुम्ही इथं?
मी रोज मी येते, मला घरात करमत नाही.
बरं, इथं आल्यावर काय काय करता तुम्ही?
इथं आरती करून साडेआठला जाते.
बरं.
देवांना फुलं बिलं वाहून.
बरं.
हां.
आणि क कधीपासून येत आहे तुम्ही इथं?
हां.
किती वर्ष झाले तुम्ही येता इथं?
मी जवळजवळ दहा वर्षे झाली.
दहा वर्षापासून तुम्ही येत आहे. बरं.